बहुजन अभियानाचे जवाब दो आंदोलन, उदगीर उपजिल्हा अधिकारी कार्यालयात दिले विविध मागण्यांचं निवेदन. विविध मागण्यांसाठी बहुजन विकास अभियानाचे उदगीर उपजिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जवाब दो आंदोलन करून प्रशासनाला जागे केले.
उदगीर तालुक्यातील शंभर कोटी गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिरवे जाधव, तलाठी कांबळे यांच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करा. त्यांच्या तीन वर्षाच्या कार्यकाळातील चौकशी सीआयडी मार्फत करा. सोमनाथपूर येथील गायरान जमिनी भूमाफियांनी ताब्यात घेऊन नियमबाह्य प्लॉटिंग करून लोकांची शासनाची फसवणूक केली आहे. त्या जमिनी डोंगरचे डोंगर साफ केले. अशा भूमाफियांवर तात्काळ गुन्हे दाखल करा. या जमिनी परत घ्या. उदगीरमध्ये गेल्या तीन वर्षापासून नियमबाह्य वाळू वाहतूक होत आहे. अशा टिप्पर धारकांवर कार्यवाही होत नाही. त्यांची आजपर्यंत किती रॉयल्टी भरून घेतली याची वरिष्ठ चौकशी करा. अशा विविध मागण्यांसाठी बहुजन विकास अभियानाने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर जवाब दो आंदोलन करून प्रशासनाला जागे केलं. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, अंबादास पाटील, गंगाधर शेवाळे, राजकुमार गाथाडे, नरसिंग गुरमे, सुनील पाटील, पप्पू शेवाळे, शेख सरोवर, शेख सय्यद आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.